नमस्कार, मी मुस्कान. आपण पाहतात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आत्ताची महत्त्वाची बातमी. वजन 10.5 किलो, किंमत लाखाच्या घरात. खपवण्याचा प्लॅन केला होता पक्का, पण अचानक डीबीची एंट्री. मग काय, सगळा लवाजमा गेला police ठाण्यात. जाणून घेऊयात याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती. अंमली पदार्थ विरोधातील कारवाईत कराड शहर police ठाण्याची उल्लेखनीय कामगिरी. 10.5 किलो गांजासह एकूण 3,52,600 रुपये किमतीचा मुद्देमाल केला जप्त. समीर शेख police अधीक्षक सातारा, वैशाली कडूकर अप्पर police अधीक्षक सातारा यांनी सातारा जिल्ह्यात गणपती उत्सव व आगामी सार्वजनिक विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने अंमली पदार्थ विरोधी मोहीम राबवली असून अंमली पदार्थ विरोधात तीव्र कारवाई करण्याच्या सूचना उपविभागीय police अधिकारी कराड विभाग कराड अमोल ठाकूर, वरिष्ठ police निरीक्षक KN Patil Karad शहर police ठाणे यांना देऊन जास्तीत जास्त कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार उपविभागीय police अधिकारी कराड विभाग कराड अमोल ठाकूर, वरिष्ठ police निरीक्षक KN Patil Karad शहर police ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली व सूचनेनुसार कराड शहर डीबी प्रमुख गणेश कड व त्यांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने आदेशित कारवाई सुरू केली आहे. कराड शहर वारुंजी गावच्या हद्दीत कराड पाटण रोड परिसरात अंमली पदार्थ विरोधी कारवाईच्या अनुषंगाने विशेष मोहीम राबवून 10.5 किलो गांजा व एक मोटारसायकल असा एकूण 3,52,600 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. कराड शहर डीबी पथकाची धडाकेबाज कारवाई. कराड शहरालगत असलेल्या वारुंजी गावच्या हद्दीत कराड पाटण रोडवर काही इसमे गांजा विक्री करण्यासाठी येणार असल्याची बातमी वरिष्ठ police निरीक्षक KN Patil यांना मिळाली. सदर बातमीबाबत त्यांनी सविस्तर माहिती उपविभागीय police अधिकारी कराड विभाग कराड अमोल ठाकूर यांना कळवली असता त्यांनी सदर ठिकाणी जाऊन तात्काळ छापा कारवाई करण्याबाबत आदेश केले. वरिष्ठ police निरीक्षक KN Patil, DB पथक प्रमुख गणेश कड व त्यांच्या डीबी पथकाने सापळा रचून आरोपी नामे राहुल शिवाजी मोरे वय 21 वर्ष, राहणार नारायणवाडी कालेटेक, तालुका कराड, जिल्हा सातारा, निखिल शशिकांत थोरात वय 25 वर्ष, राहणार नांदलापूर, तालुका कराड यांना गाडीवरून जात असताना पाठलाग करून जागीच ताब्यात घेतले व त्यांच्या कब्जात सुमारे 10.5 किलो गांजा मिळून आला. उपविभागीय police अधिकारी कराड विभाग कराड अमोल ठाकूर, वरिष्ठ police निरीक्षक KN Patil Karad शहर police ठाणे यांनी आगामी सार्वजनिक विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने अंमली पदार्थ विरोधी कारवाई सुरूच राहणार असून ती यापुढेही कारवाई अधिक तीव्र करण्यात येणार असल्याचा इशारा दिला आहे. सदरची कामगिरी समीर शेख police अधीक्षक सातारा, वैशाली कडूकर अप्पर police अधीक्षक सातारा, अमोल ठाकूर उपविभागीय police अधिकारी कराड विभाग कराड, वरिष्ठ police निरीक्षक KN Patil Karad शहर police ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथक प्रमुख सहाय्यक police निरीक्षक गणेश कड, police हवालदार शशी काळे, अशोक वाडकर, अमित पवार, अनिल स्वामी, आनंदा जाधव, मोहसिन मोमीन, संदीप कुंभार, महेश शिंदे, हर्षद सुखदेव, धीरज कोरडे, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे, अमोल देशमुख, संग्राम पाटील, सोनाली पिसाळ, सपना साळुंके यांनी केलेली आहे.